बाजार सावंगी आणि परिसरातील गावात शेतकऱ्यांचा बैलपोळा आणि पाडवा सण मोठ्या उत्साहात आणि पारंपरिक पद्धतीने साजरा करण्यात आलाय. दिवसभर मुसळधार पाऊस सुरू असूनही बैलपोळ्याचा उत्साह वाखाणण्याजोगा होता. सायंकाळी चार वाजता बहुसंख्य शेतकऱ्यांनी आपापल्या बैलजोड्या गावातील हनुमान मंदिराजवळ आणून विविध पद्धतीने सजवल्या होत्या. प्रत्येकजण सर्जाराजाच्या जोडीला घरी नेऊन पूजन करत होते. त्यांना पुरणपोळीचा गोडधोड नैवेद्य खाऊ घालण्यात आला. तसेच या सर्व बैलांचे पूजन करण्यात आले. पाडव्याच्या निमित्ताने दरेगाव येथे कुस्त्यांची दंगल आयोजित करण्यात आली होती. बाजार सावंगी येथील उत्कृष्ट ठरलेल्या अशोक दांडगे यांच्या बैलजोडीला उत्कृष्ट बैलजोडी ठरवत सावता ग्रुपचे संजय पुंड यांच्यातर्फे सन्मानचिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. याप्रसंगी कोठेही अनुचित प्रकार होऊ नये यासाठी बाजार सावंगी पोलीस चौकीचे जमादार नवनाथ कोल्हे, संजय सपकाळ, विनोद बिघोत, दिलीप बनसोड, संतोष भालेराव, प्रकाश ठोकळ, संतोष पुंड यांनी परिश्रम घेतले. Sayyad Lal, MCN news, Bazar Sawangi, Khultabad.